हाय, नमस्कार. कसे आहात तुम्ही? बरे आहात ना? बरेच राहा. श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर चला आता व्हिडिओची सुरुवात करत आहे. तर आता मी तर सांगितलं होतं तुम्हाला मी या महिन्यात खूप बिझी आहे म्हणून, कारण मला दोन लग्न आहे. तर त्याच्यापैकी मी एका लग्नाला आता चाललेली आहे आणि आता बसमधून चालली लग्नाला आणि लग्नात पोहोचली आणि पोहोचल्यानंतर आम्ही खूप लेट पोहोचलो लग्नाला. आणि ते माझ्या बहिणी म्हणजे चुलत बहिणीच्या मुलीचंच लग्न होतं. तर तर त्यांची सगळी व्यवस्था वगैरे झाली होती आणि मी खूप लेट पोहोचली, कारण की मी मु तुम्हाला सांगितलंच होतं मुंबईला गेली, त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी आली आणि लगेच दुसऱ्या दिवशी ह्या लग्नाला यायचं होतं. आणि आल्यानंतर मग मतदानमुळे एवढ्या बसा वगैरे लेट होत्या, आम्ही लेट पोचलो. तर आता नवरी तर म्हणजे लग्नासाठी ते तिथे स्टेजवर चालली पण होती, तेवढ्या लेट पोचलो आम्ही. आणि त्याच्यानंतर बघा किती सुंदर दिसत आहे नवरीचा साज वगैरे इतका छान केला. आणि आता एवढ्या व्हेरायट्या वाढून गेलेल्या आहे लग्नामध्ये, गरीबातला गरीब असन तरी मुलीचं लग्न एवढं छानपैकी करतो तो की खूपच मस्त. आणि डोली वगैरे एवढी छान काढली तिची. आणि मेन म्हणजे तिला आई नाही आहे, सावत्र आई आहे. सावत्र आईच्या हाताखाली जीवन काढून तिने किती चांगलं म्हणजे तिच्या आईवडिलाच्या सहमतीने छान लग्न केलं मस्त. आणि तेही सावत्र आईच्या, बरं नाही तर मुली सख्या आईला आजकाल म्हणजे ऐकत नाही, तर तिने तर सावत्र आईच्या हाताखाली म्हणजे जीवन काढलं आणि इतका सुंदर नवरा मिळाला तिला. मुलगा तो आर्मीमध्ये आहे आणि मुलगी तर खूपच छान. आता फोटो मुलीचा येईलच तुम्हाला तुमच्यासमोर, तर बघाल तुम्ही. आणि मग ते स्टेजवर गेल्यानंतर लग्न म्हणजे लग्नच लागणार होतं आणि लग्न खूप लेट लागलं ते, त्याच्यामुळं आम्हाला मिळालं नाही. तर लग्न जर लागून गेलं असतं ना तर लग्नही नसतं मिळालं, कारण की मतदानमुळे बसा काहीच नाही. मज म्हणजे असं थोड्या थोड्याच बसा आहे. आणि बघा मी किती छान तयारी केली आहे, कशी दिसत आहे नक्की कमेंट करून सांगा. आणि त्या माझ्या वहिनी आहे आणि त्यांच्या मागे जे बसले ते माझी आई आहे, पण त्यांना एवढी शरम लागत होती, वहिनीला नव्हती लागत, पण माझ्या आईला तर एवढी शरम लागत होती व्हिडिओमध्ये यायसाठी, आणि त्याच्यामुळे मी तिला जास्त दाखवलं नाही. तर मी अशी केली आहे तयारी आणि बघा कशी दिसत आहे. तर मग आता मग आमचे लग्न विघ्न लागू लागून गेलेलं होतं आणि माझे मिस्टर वगैरे होते सोबत. तर मग वहिनीला म्हटलं थोडं त्यांना पण दाखवून द्या. आणि कसं लग्नामध्ये गेल्यानंतर माणसं म्हणजे आपल्या जवळजवळ राहतच नाही, इकडे तिकडे आता भरपूर नातेवाईक वगैरे येतात आणि खूप वर्षाने आपण असे भेटतो ना, तर त्याच्यामुळे यांच्या ओळ यांच्यासोबत ओळखी त्यांच्यासोबत असं करतात, म्हणून ते तर मी स्पेशल त्यांना बोलवलं. आणि ह्या माझ्या चुलत वहिनी आहे, तर त्यांना तर शरमच येत होती व्हिडिओमध्ये, तर ते हाही नाही करत होत्या, नाही म्हणे मला लाज वाटते म्हणे. तर मग ते माझे मिस्टर माझ्या बाजूने, मग मी त्या वहिनीने माझ्या स्पेशल बोलवून बसवलं आणि थोडंसं व्हिडिओमध्ये काढा असं म्हणून, तर त्यांना मग व्हिडिओमध्ये काढलं. त्यांना तर काही लाज नाही वाटत, पण ते कसं माणसं मिळत नाही ना जवळ, कारण की एवढे आपले नातेवाईक हे ते येतात आणि खूप दिवसांनी आपण मिळतो, तर त्याच्यामुळे गोष्टी हे ते इकडल्या तिकडल्या चर्चा तर अशाच निघतात. तर बघा नवरदेव नवरी किती छान दिसत आहे. मुलगा बघा किती सुंदर आहे, आर्मीमध्ये आहे तो, एम पी साईडनी काहीतरी ड्युटी करते. आणि लग्नामध्ये हे बघा इतकं छान हे काढलेलं होतं रुखवंदाचं, रुखवंद केलं होतं तिने. आणि मला तर एवढं म्हणजे आश्चर्य वाटत होतं, तिने तिची सावत्र आई असूनसुद्धा तिने स्वतः एकटीनं म्हणजे हे सगळं केलं डो एकटीने. आणि मुलगी जास्त वयाची आहेच नाही बरं, नाही तर आजकाल मुलीचं काही खरं नाही. तर हे मग आता रुकुंद वगैरे हे ते बघितलं आम्ही, प्रेझेंट वगैरे बघितलं. आणि त्याच्यानंतर जेवण जेवण करायला म्हणजे ते मुलीकडचे जे मुला सॉरी मुलाकडचे जे राहते त्यांच्यासाठी वगैरे डिश सजवणं हे ते केल्या. आणि मी वेळेवर का बरं गेली तुम्हाला वाटत असेल बहिणीचं लग्न आहे म्हणते आणि बहिणीच्या मुलीचं, आणि वेळेवर का बरं गेली तर कसं राहते, आपली स्वतःची बहीण जर त्या घरी असली ना तर आपल्याला आपलंच आपलं पण वाटते. पण ते कसं आता सावत्र आई आली आहे तिच्या म्हणजे तिला, तर त्याच्यामुळे मग आम्हाला असं जावंच नाही वाटलं, कारण की बहिणीची आठवण येते म्हणून आम्ही वेळेवरच गेलो. तर चला आता त्या पाहुण्यांसाठी सजवत आहे पूर्ण जेवण वगैरे, डिश लावत आहे. आमचे जेवण तर होऊन गेलेले होते, लग्न लेट लागल्यामुळे सर्वांना कशा भुका लागून गेल्या होत्या, तर पटापट जेवण वगैरे होऊन गेले. तर त्याच्यामुळे तर मग आम्ही जेवण वगैरे केलं आणि त्याच दिवशी आम्ही वापस येऊन गेलो, कारण बसा खूप लेट होत्या आणि रिसेप्शन होतं पण आम्ही रिसेप्शनला काही गेलो नाही. तर हा होता माझा आजचा व्हिडिओ. व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तर बाय.